Patur तालुक्यातील सस्ती येथील शेतरस्त्याच्या दुरुस्तीसाठी शिवसंग्राम संघटनेसह शेतकऱ्यांच्या वतीनं चांदणी फाटा येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला शिवसेनेचे अनिल राऊत यांनी भेट देऊन शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. शिवसंग्रामचे जिल्हाध्यक्ष दिलीप परनाटे यांच्या मार्गदर्शनाखाली सस्ती येथील शेकडो शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. सस्ती येथे अनेक शेत रस्त्यांच्या दुरुस्तीच्या नावावर देयके काढले, मात्र रस्ते जैसे ते आहेत. याबाबत तहसीलदार यांच्याकडे वारंवार तक्रारी सुद्धा केल्या, परंतु अद्यापही दखल घेण्यात आली नाही. परिणामी शेतकऱ्यांच्या रस्त्यासाठी शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरण्याची वेळ आली आहे. तसेच या रास्ता रोको आंदोलनामध्ये शिवसेनेचे अनिल राऊत, शिवसेना पातूर तालुका प्रमुख बाळू बगाडे यांनी भेट देऊन शेतकऱ्यांचा समस्या जाणून घेऊन शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. यावेळी अनिल राऊत यांनी मुंबई येथील संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क सुद्धा साधला. शेतकऱ्यांचा प्रश्न सोडविण्यासाठी मी सदैव तत्पर राहणार असल्याचं आश्वासन यावेळी अनिल राऊत यांनी आंदोलनस्थळी शेतकऱ्यांना आश्वासन दिलंय.
बाळापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार हा नितीन देशमुख उर्फ नितीन भिकाजी ताले आपल्या नावाचा सुद्धा ते आपले वापर अशा पद्धतीने करतात. जातीचा मी एका इकडे देशमुख सांगतात, अल्पसंख्याक एका इकडे सांगतात मी पाटील आहे, जे जातीचा सुद्धा वापर करतात तेच त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांसाठी आंदोलन करायचं. कोणत्या पद्धतीनं आंदोलन करायचं की बा मी शेतकऱ्यांसाठी लढतो, आपल्या पालकमंत्र्याला कार्यक्रम द्यायचा की पालकमंत्री कधी येणार आणि सांगणार मी त्यांना पालखीनं बोलावतो. पालकमंत्र्या सर्व नियोजित कार्यक्रम सर्व आपल्या टोपांजी म्हणून काम करण्यात येते. शेतकऱ्यांचे पांदन रस्ते 41 किलोमीटर बाळापूर मतदारसंघात पास झालेले आहेत. 41 रस्त्यापैकी फक्त 8 किलोमीटर काम केलं, बाकी सर्व पैशाचा उधळपट्टी केलेली आहे. त्यांच्यासोबतचे त्यांचे सहकारी जे आपले पहिले गव्हर्नमेंट सर्व्हिसवर होते ते आता ठेकेदार बनलेले आहेत. बाळापूर मतदारसंघामध्ये तुम्ही सर्व टेंडरचे आपले कॉपी टाळा, सर्व आपले तुम्ही एका सांगता मी जातीवाद नाही, मी शेतकऱ्यांसाठी लढतो, हे करतो, सर्व टेंडर ज्यांचे नाव पास झाले त्या सर्व टेंडरचे नाव फक्त देशमुखच दिसतील. याचा पर्याय काय? बाळापूर मतदारसंघात देशमुखांचा आपल्या देशमुखांची जहागीरदारी आहे काय? आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा जहागीरदारी कधी कबूल केली नाही, तर तुमची जहागीरदारी आम्ही तशी कबूल करणार. राहिला शेतकऱ्यांचा सवाल, हा रस्ता जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत दिलीपभाऊ परनाटे व संबंध आपल्या सस्ती गावातील माझे रहिवासी, माझे बांधव, माझे वडीलधारी मंडळींना आश्वासन देतो की हा रस्ता पूर्ण होईपर्यंत आम्ही इथून हलणार नाही.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.